ठिकाणी ही मोठी कारवाई केलेली आहे. मोठी अपडेट येते, भारताकडनं पाकिस्तानचे 8000 एक्स अकाउंट्स ब्लॉक करण्यात आलेले आहेत. भारतानं पाकिस्तानचे 8000 एक्स अकाउंट्स हे ब्लॉक केलेले आहेत.
आणखी एक मोठी अपडेट होते येते. अरबी समुद्रामध्ये सुद्धा भारतीय नौसेना सज्ज झालेली आहे. INS विक्रांतने सुद्धा पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे. आत्ताच्या क्षणाची मोठी बातमी, अरबी समुद्रात भारतीय नौसेना सुद्धा सज्ज झालेली आहे. तीनही दल हे सज्ज झाल्याचं पाहायला मिळत आहे. INS विक्रांतने पाकिस्तानवर हल्ला केलेला आहे.
अगदी म्हणजे आता लष्कर, हवाई दल आणि त्यानंतर आता नौदल, INS विक्रांतनं पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे. अर्थातच ही मोठी अपडेट आहे. एकूणच भारताचे तिन्ही दल आता या ठिकाणी पाकिस्तानच्या विरोधामध्ये आपल्याला हल्ला करताना पाहायला मिळत आहेत. एकीकडे LOC वरती त्या ठिकाणी गोळीबार सुरू आहे. पाकिस्तानकडनं सातत्यानं जो गोळीबार करण्यात येतोय त्याला चोख प्रत्युत्तर भारतीय लष्कराकडनं दिलं जात आहे. दुसरीकडे हवाई हल्ले पाकिस्तानवरती सुरू झालेले आहेत. पाकिस्तानच्या प्रमुख शहरांवरती मिसाईल डागल्या जात आहेत, ड्रोन हल्ले केले जात आहेत. आणि तिसरीकडे आताची ही अपडेट येते आहे, अरबी समुद्रामध्ये नौसेना सज्ज झाली आणि त्यानंतर INS विक्रांतनं पाकिस्तानवरती हल्ला केलेला आहे. मोठी अपडेट म्हणून याकडे बघावं लागणार आहे. अर्थातच पाकिस्तानच्या राजधानीपर्यंत एकीकडे भारतानं धडक दिलेली आहे आणि दुसरीकडे आता नौदल असेल, लष्कर असेल आणि हवाई दल असेल, तीनही दलांकडनं पाकिस्तान टार्गेटवरती आलेलं आहे. दुसरीकडे याही गोष्टीकडे आपल्याला प्रेक्षकांचं लक्ष वेधायला लागेल. जेव्हा ही कारवाई होते तेव्हा तिकडे दिल्लीमध्ये महत्त्वपूर्ण घडामोडी घडतायत, महत्त्वपूर्ण बैठका होत आहेत. देशाचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामध्ये सध्या बैठक सुरू आहे, यांच्यामध्ये खल होतोय. तिकडे संरक्षण मंत्री राजनाथ सिंग हे तिन्ही सैन्यदल प्रमुखांची बैठक घेत आहेत, तिकडे चर्चा होते आहे. तिकडे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर हे विविध देशांच्या परराष्ट्र मंत्र्यांशी चर्चा करतायत. त्यामुळे काहीतरी मोठं होणार याचे संकेत आता मिळत आहेत. पाकिस्तानला आज दुपारीच भारताच्या परराष्ट्र सचिवांनी एक प्रकारची ताकीद दिलेली होती, एक प्रकारचा इशारा दिलेला होता. जशास तसं प्रत्युत्तर मिळेल असं भारतानं ठणकावून सांगितलं होतं. हे ठणकावून सांगतानाच पाकिस्तानचा जो बुरखा आहे तो टराटर फाडलेला होता. मात्र यानंतर सुद्धा पाकिस्ताननं आगळीक केली. पाकिस्ताननं भारताच्या विविध भागातल्या खरं तर लष्कराच्या तळांना लक्ष्य